सात संबंध वय राहिलं.
<clears throat> नमस्ते मित्रांनो, आज कोजागिरी पौर्णिमा आणि दरवर्षीप्रमाणे या सावित्रीबांची टीम आज पंधर येथील आपल्या पार्थ फर्निचरच्या परिसरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दूध आटवण्याचा कार्यक्रम चालू आहे. खरं तर कोजागिरी पौर्णिमा म्हणजे आ- कोजागिरीचा अर्थ असा की अख्खी रात्र जागून काढली. या दिवशी अ, लक्ष्मी मातेचा जन्म झाला असं म्हटलं जातं आणि त्या दिवशी तमाम पूर्ण भारतभर हा कोजागिरीचा कार्यक्रम अ, साजरा केला जातो. त्याच्यानंतर अ, आपण जी इतिहासात बघतो की ही इतिहासात हिरकणी, त्या हिरकणी आपण ज्यावेळेस अ, रायगडावरती जातो त्यावेळेस एक हिरकणी बुरुंज म्हणून आपण इतिहासात मोजतो बघतो. तर त्या हिरकणी अ, बुरुंजाचा इतिहास असा आहे की याच दिवशी हिरकणी नावाची एक अ, अ, गवळण रायगडावरती दूध घेऊन गेलती आणि दूध अ, तिथं विकत असताना विकून झाल्याच्या नंतर एक गडकोटाचं दरवाजे बंद होण्याचं एक टायमिंग वेळ असायचं आणि ती वेळ होऊन गेली आणि हिरकणी अ, गडकोटात आत राहिली. परंतु लेकरवाळी असणारी हिरकणीचं बाळ घरी होतं आणि तानो बाळ होतं ती आणि त्याच वेळेस हिरकणीला स्वतःच्या लेकराच्या बद्दलचे असणारे आस्था, प्रेम, ममत्व जागं झालं आणि त्या गडकोटावर वरून जो रायगड म्हटलं की त्यावेळेस अभेद होता, काल होता, आज होता, उद्या राहील, परंतु एका बुरुजावरून हिरकणी उतरली आणि स्वतःच्या लेकराच्या मायेपोटी गेली. नंतर दुसऱ्या दिवशी शिवछत्रपतींना ज्यावेळेस समजलं की या रायगडावरून हिरकणी उतरून स्वतःच्या मुलासाठी घरी गेली, त्यावेळेस त्या हिरकणीला बोलवून घेऊन राजांनी अ, दरबारात तिचा सन्मान केला, सत्कार केला आणि तिला विचारलं, ही तू कसं शक्य झालं जे कोणत्याही मावळ्याला शक्य नाही, कुठल्याही दुश्मनांना नाही. तर तिने सांगितलं माझं लेकरू घरी होतं. तर ते एक मातेचं प्रमाण सिद्ध करणारी एक घटना होती इतिहासातील. त्यावेळेस मग छत्रपतींनी तिथं एक वेगळा तो डोंगर परत तासून घेतला गेला आणि तिथून कुठलाही अ, म्हणजे गनिमी वर येऊ नये किंवा त्या ठिकाणचा धोका अ, धोका टाळावा असं अ, काम केलं गेलं आणि त्या दिवसापासून त्या अ, बुरुजाला हिरकणी बुरुज म्हणून नाव दिलं गेलं. तर असं कोजागिरीला भारतात
आजही इतिहासात आज अमर झाला.
आता त्या कोजागिरीच्या निमित्ताने वेगवेगळे इतिहास आहे. आज आपणही सावित्रीबांची टीम झाडं जगवण्याबरोबर, वाचवण्याबरोबर, लावण्याबरोबर निसर्गाचा आनंद घेत असते, परंतु या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा आनंद घेतलेला आहे. आत्तापर्यंत थोडं संगीत, थोडं नाचणं, गाणं, हास्य विनोद, त्याच्यानंतर आत्ता बरोबर बारा वाजत आल्यात आणि चंद्रभागा पाहू शकता तुम्ही वर आकाशात आणि नंतर अ, हे सर्वजण याचा आनंद घेत आहेत. थोडंसं गोड, थोडंसं खट्टा मिठा अशा प्रकारे हा चाललेला कार्यक्रम. आज पणदरे पंचकृषी सगळे तमाम तरुण वर्गही वेगवेगळ्या ठिकाणी अ, एकत्र येऊन या क्षणाचा आनंद घेत आहेत. आपली टीमही आनंद घेत आहे. कोण म्हणतंय साखर नको, कोण म्हणतंय साखर हवी, अशा प्रकारात. आणि एका डबालनी, टेबालनी, चौबालनी, पाचबी असा कार्यक्रम चालू या. एम बींचं एम बींनी तर ताटलीच घेतलेली, एम बींनी तर ता- आणि एका राजा भाव असो. विनोदाचा भाग सोडून द्या मित्रांनो. उद्याचा दिवस कोणाचा आहे कोणीच सांगू शकत नाही, पण आजचा दिवस आपला हे नक्की सांगू शकतो आणि त्याचाच आनंद आज सगळी टीम घेते आणि त्या टीमचा मी एक साक्षीदार मेंबर आहे, याचा खूप आनंद होतो. सर्वांना कोजागिरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय लका?
ते का माग पाणी, माग माग पाणी.
अ?
अरे ह्यात कशी लागते त्याशिवाय.